नमस्कार मैत्रिणीनू स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये आपण आज फोटक्स ब्लाउजचं कटिंग बघूयात तर फोटक्समध्ये आपल्याला समोरच्या भागामध्ये उंची वाढवून घ्यायची असते आणि त्याच्याबरोबर समोरचा पार्ट जो आहे आपला त्याच्यामध्येही आपण मार्जिन वाढवून घेत असतो नेहमीच्या ब्लाऊजमध्ये मार्जिन जे वाढवून घेतो त्यापेक्षा आपण जो टक्स घेतो जितका टक्स घेतलेला आहे तेवढ्याच इंच आपण अंतरही वाढवून घेत असतो ते कसं घ्यायचं आणि समोरच्या भागामधील उंची कशी एक्स्ट्रा घ्यायची आणि कमी कशी करायची ते मी तुम्हाला इथं व्यवस्थित सांगणार आहे तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ पूर्ण बघून व्हिडिओला लाईक आणि शेअर करा तर आता बघा आपण इथं उंची टाकायची आहे सर्वात अगोदर उंची घ्यायची आहे आपलं बेचाळीस साईजचा ब्लाऊज आहे तयार उंची पंधरा आहे आपण एक इंच मार्जिन घेतलेलं आहे म्हणजे सोळा इंच घेतलेलं आहे बरोबर सोळा इंच उंच घेतलेलं आहे तर इकडच्या साईडलाही आपण सोळा इंच घेऊयात आणि उरलेलं जे एक्स्ट्रा आहे ते आपण कट करून घ्यायचं आहे तर आपलं आता हे बरोबर आपलं तयार झालेलं आहे तर आता आपण माप टाकायचं आहे आपलं बेचाळीस साईजचा ब्लाऊज आहे त्यामुळे आपल्याला गळारुंदी जी आहे ती तीन इंच घ्यायची आहे तर साईजनुसार गळारुंदी आपण घे कमी जास्त करत असतो तीन इंच गळारुंदी इथं आपण घेतलेली आहे तीन इंच गळारुंदी घेतलेली आहे शोल्डर जे आहे ते आपण इथं साडेतीन इंच घेतलेलं आहे म्हणजे तयार शोल्डर आपलं तीन इंच होणार आहे त्याचबरोबर आता आपला समोरचा गळा जो आहे तो सात आहे म्हणजे साडेचं आहे अर्धा इंच मार्जिन असं आपण सात इंच घेतलेलं आहे इथंही आपण तीन इंच आहे का तीन इंचावरतीच मार्किंग करायचं म्हणजे आपलं कमी जास्त होणार नाही नेहमी आपण डबल माप टाकायचं वरती आणि खालच्या साईडला म्हणजे माप जे आहे हो हो ते आपलं डबल निघलं टाकलं म्हणजे आपलं चुकत नाही बरोबर येते एकदम आणि मोठ्या साईजचे ब्लाऊज कटिंग करताना थोडंसं आवघडल्यासारखं होतं तर ते होऊ नये त्यासाठी आपण परफेक्ट असं कटिंग करायचं आहे इथं गोलाकार देऊन घ्यायचं आहे एक तर एक साईजचं जर तुम्ही कटिंग व्यवस्थित लक्ष देऊन केलं ना तर प्रत्येक साईजचं तुम्ही चार्टप्रमाणे करू शकता इथं आपण गोलाकार दिलेला आहे त्याचबरोबर आता आपल्याला मुंडा घ्यायचा आहे तर मुंडा जो आहे तो मुंडा आपण इथं साडेसहा इंच घ्यायचा आहे बेचाळीस साईजच्या ब्लाऊजला मुंडा जो असतो तो साडेसहा इंच असतो इथंही आपण साडेतीन वरतीच मार्किंग करायचं आहे बघा थोडंफार इकडं तिकडे होतं मग आपण डबल माप टाकला ना तर परफेक्ट येतं आपलं त्यामुळे डबल माप टाकायचं आहे वेळ लागतो पण माप आहे ते एकदम परफेक्ट निघतं म्हणून माप जे आहे ते नेहमी डबल टाकून घ्या त्याच्यानंतर आता आपल्याला छातीचा चौथा भाग आणि शिलाई मार्जिन ॲड करायचं आहे तर आपला बेचाळीस साईजचा ब्लाऊज आहे साडे दहा इंच छातीचा चौथा भाग आपला आणि दीड इंच मार्जन तर आता आपण हे जे आहे ते मार्किंग करून घ्यायचं आहे मार्किंग केलेलं आहे तर आपण हे मार्किंग जे आहे ते तसंच आपण खाली घ्यायचं आहे तर बघा इथं कमरेचं माप टाकायची गरज नाही आपले कमरेचं माप नाही टाकलं तरी बा ब्लाउज परफेक्ट येतात काही जण काय करतात कमरेचंही माप घेतात तेही बरोबर आहे पण आपण असं घेतलं तरी आपला वेळ वाचतो परफेक्ट आपल्याला लवकरात लवकर लक्षात येतं त्यामुळं आपण जी सोपी पद्धत आहे तीच बघायची आहे सोपं जितकं असेल तितकं आपल्याला लवकर लक्षात येतं आणि आता बघा हे मुंडेचे आकार द्यायचे आहेत मुंढ्याचे आकार आपल्याला आणि एक इंचावरती द्यायचं आहे पाठीमागचा मुंडा जो आहे तो दीड इंचावरती समोरचा आहे तर एक इंचावरती दोन मार्किंग करायचे मुंड्याला आकार देताना पेपर आहे तो आपल्या साईडला करून घ्यायचा आहे आणि मग मुंड्याला आकार द्यायला सुरुवात करायची मुंड्याला आकार देताना मुंडा आहे त्याला आकार देताना इथून आपल्याला थोडस पाव इंच खाली जाऊन व्यवस्थित असा गोल आकार आला पाहिजे आपला म्हणून आपण थोडस खाली जायचं आहे मोठा ब्लाउज आहे फिटिंग करताना परफेक्ट यावा त्यासाठी आपण हे बघा हे जे आहे ते असं मार्किंग करून व्यवस्थित असा गोलाकार दिलेला आहे आता दुसरा आकार देताना आपल्याला इथून द्यायचं आहे इथून देऊन आपल्याला हे जे आहे ते थोडंसं पाव इंच बाहेरच्या बाजूला जाऊन हे असा आकार द्यायचा आहे आपल्याला म्हणजे इथं आपला कपडा गोळा होणार नाही आणि ओढणार नाही त्यासाठी पाव इंच थोडंसं बाहेर जायचं आहे तर थोडंसं आपलं मार्कर थोडंसं लाईटली चालते त्यामुळे डार्क मोठे मोठे करून दाखवत आहे हे आपले मुंडेचे आकारही व्यवस्थित आलेले आहेत त्याच्याबरोबर आप आता आपल्याला काय करायचं आहे असे मुंडेचे आकार आले तर ब्लाऊज आपला परफेक्ट बसतो गोल आकार आला पाहिजे आता आपल्याला काय करायचं आहे क्रॉसपट्टी घ्यायची आहे क्रॉसपट्टी घेताना साडेतीन इंच इथं घ्यायचं अगोदर साडेतीन पावणे चार इंच तुम्ही इथं घेऊ शकता आणि इकडच्या साईडला पावणे तीन तीन इंच घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार आहे पावणे तीन इंच आपण इथं घेऊया त्याच्यानंतर आता आपल्याला हे जे आहे ते आता इथंही आपण पावणे तीनच इंच घ्यायचं आहे हे मार्किंग करायचं आहे आता बॉक्स करायचा वरती जे अंतर आहे त्याला आपण सर्वमध्ये आकार द्यायचा म्हणजे कसं परफेक्ट आकार देता येतो आपल्याला डायरेक्ट असं क्रॉस उरलं तरी व्यवस्थित असा आकार येत नाही फोटकचं ब्लाऊज आहे आकार व्यवस्थित आला पाहिजे आता हे जे आहे ते आपल्या साईडला असं सा करून घ्यायचं हा पेपर आपल्या साईडला करायचा आकार देताना आपल्याकडं व्यवस्थित जसं आपल्याला सरळ होईल त्या पद्धतीनं हे करून घ्यायचं आहे इथून आता सुरुवात करायची आहे अशा पद्धतीनं सुरुवात करायची आहे आणि असं इथं कर्वमध्ये आकार देऊन घ्यायचं आहे योगपट्टी म्हणतात क्रॉसपट्टी म्हणतात तुम्हाला जे तुम्ही जे म्हणत असाल ते अशा पद्धतीने आपली योगपट्टी म्हणजे क्रॉसपट्टी तयार झालेली आहे त्याच्यानंतर आता आपल्याला टक्स घ्यायचा आहे टक्स घ्यायचा आहे तर इथलं आपण अंतर एक वेळेस मोजूया अगोदर आणखीन एकदा म्हणजे आपलं बरोबर आलं पाहिजे साडे दहा इंच बरोबर आणि मार्जिन जे आहे ते बरोबर दीड इंच आपलं इथं येते रेषा आपली थोडीशी सुरुवात झालेली आहे त्यामुळे डबल माप टाकायचं म्हणजे आपलं माप परफेक्ट येतं बरोबर तर आता आपल्याला इथं आकार द्यायचे आहेत तर आता आपल्याला काय करायचं आहे इथं बरोबर चार इंचावरती एक मार्किंग करून घ्यायचं आहे चार इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि वरती जे आहे ते आपल्याला अडीच इंच घ्यायचं आहे हाटक झालं आता हाटक झालेलं आहे तर आता हे जे आहे ते आपण साडेपाच आहे साडेपाचचा मध्य काढायचा आहे साडेपाचामध्ये येतो पावणे तीन इंच पावणे तीन इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि इथंही आपल्याला एक तर असं मार्किंग करून घ्यायचं आहे हे आपण तीन इंचाचं केलेलं आता ह्या दोन अंतर किती आहे दोन इंच तर मग आपण इकडंही दोन इंच असं टक्स घ्यायचं आहे दोन इंच आणि इथंही आपण इथून दोन इंचावरती एक मार्किंग करायचं म्हणजे मुंड्याच्या टक्सकडे म्हणजे काय होईल ते आपले तिन्ही टक्स एकदम परफेक्ट येतील आता ये ये तो तो ये हो एक इंचाचा जो मुंडा घेतलेला आहे तिथून इथं क्रॉसमध्ये मार्किंग करायचं आहे जितकं अंतर येईल तितकं तुम्ही तरी येऊ शकता एकदम मुंढ्याच्यामध्ये घ्यायचं नाही पाव इंच सोडून मग मार्किंग करायचं म्हणजे आपण ज्या वेळेस इथं पाव इंचा टक्स घालू त्यावेळेस इकडं अंतर येऊ शकतं मुंड्यामध्येच आलं पाहिजे मुंडेच्या अलीकडं म्हणून आपण इकडं मुंड्याच्या इकडल्या साईडला पावींचं इंच घ्यायचं आहे बरोबर मध्यावरती मार्किंग नाही करायचं त्याच्यानंतर आपण इकडच्या साईडला वरती दोन इंच घ्यायचं आहे आणि हे असं मार्किंग करायचं आहे दोन इंच किंवा दीड इंच घेऊ शकता आणि हे असं मार्किंग करायचं आहे तर अशा पद्धतीने हे आपलं टकचं मार्किंग व्यवस्थित असं झालेलं आहे हा जो राऊंड आहे तो आपला व्यवस्थित असा आलेला आहे गोल आला पाहिजे असा म्हणजे कसं आपलं हे जे गोल आलं ना तर आपलं परफेक्ट असं माप निघतं म्हणून असं व्यवस्थित असा आपला आकाराला पाहिजे बघू शकता तुम्ही आपण कसं परफेक्ट असं मार्किंग केलेलं आहे एक माप परफेक्ट आलं ना बाकीचे सगळे माप परफेक्ट निघतात म्हणून आपण एकच माप आहे ते परफेक्ट टाकून घ्यायचं बाकीचे सगळे माप ॲटोमॅटिक परफेक्टच येतात तर बघा आता आपण हे समोरचा पाठ तयार आहे आता टक्स घेऊयात आता आपण टक्स घेताना इकडच्या साईडला तुम्ही अर्धा इंचा टक्स घ्या किंवा पाऊन इंचाचा घ्या आणि इकडल्या साईडला अर्धा किंवा पाऊन इंचाचं म्हणजे ठरवा अगोदर इकडलं पाऊन इंच घेतला तर इकडेही पाऊन इंच घ्या इकडं अर्धा इंच घेतला तर इकडेही अर्धा इंच घ्या आणि हे क्रॉसमध्ये असं मार्किंग करा म्हणजे दीड इंचाचा किंवा एक इंचाचा टक्स तुम्ही इथं घेऊ शकता जसं आपण कटोरीचा टक्स घेतो तसा घ्यायचा आहे आणि हे बाकीचे जे टक्स आहेत ते बरोबर इकडल्या साईडला दोन्ही साईडला असं हे दोन्ही साईडमधून फक्त पाव इंच घेऊन असं हे मार्किंग करायचं आहे इकडून जास्त घ्यायचं या कमी करत यायचं आहे अशा पद्धतीने टक्स घ्यायचा आहे म्हणजे आपण इकडच्या जास साईडला जास्त घ्यायचा इकडं कमी करत यायचं इकडच्या साईडला आपल्याला जास्त घेऊन असा कमी करत असे व्यवस्थित असे टक्स घ्यायचे आहेत म्हणजे आपला ब्लाऊज परफेक्ट बसतो माप हे जे आहे ते एकदम व्यवस्थित दिसतं आता हे झालेलं आहे आपण एक इंचाचं अंतर टक्सला वाढवून घेतलं तर आपण इकडच्याही साईडला आपल्याला एक इंच अंतर वाढवून घ्यायचं आहे टक्स घेतला मग टक्स घेतला आहे तर आपण आता फिटिंग केली ब्लाऊज टक्स घेतला तर एक इंच आपला समोरचा पार्ट कमी होणार म्हणून इथं हे मार्जिन जे आहे ते एक इंच वाढवायचं आहे आणि वरती आपलं इथं पाव इंच जाणार आहे म्हणजे अर्धा इंच जाणार आहे शिलाईमध्ये पाव इंच इकडून पाव इंच इकडून आणि कटिंग वगैरे करताना आपलं ते बरोबर होतं म्हणून इथं अर्धा इंच घ्यायचं आहे आपल्याला आणि हे जे आहे ते क्रॉस मध्ये जोडायचं आहे वरती एक इंच नाही घ्यायचं वरती अर्धाच घ्यायचं आणि हे क्रॉस मध्ये जे आहे ते जोडायचं आहे म्हणजे क्रॉस आलं पाहिजे वरती अर्धा खाली एक इंच तुम्ही जर इथं इकडच्या साईडला ला पाऊन इंच इकडच्या साईडला पाऊन इंच घेतलं तर इकडं तुम्ही दीड इंचा टक्स घ्या आपण इकडं अर्धा अर्धा इंचा टक्स घेतला आहे म्हणून तिकडं एक इंच घेतलेलं आहे तर अशा पद्धतीनेही आपल्या समोरच्या पार्टचे एकदम परफेक्ट आणि फिनिशिंगसहित ब्लाऊज तयार होणारे कटिंग तयार आहे ब्लाऊज तुम्ही मा व्यवस्थित जर कटिंग केला तर ब्लाऊज क व्यवस्थित येतो इथंमध्ये आपण इथं मुंड्याचे जे आकार दिलेले आहेत हा बाहेर आलेला आहे थोडासा हा खालच्या साईडने घेतलेला आहे अशा पद्धतीने आकार दिले त्यामुळं आपला ब्लाऊज परफेक्ट तयार होणार आणि फिनिशिंगही व्यवस्थित येणार आहे हे जे आहे ते आपण आता कट करून घ्यायचं आहे कट करताना आपल्याला इकडच्या साईडने कट करायचं आहे तर यानं आता इकडचं कट करताना आपण इथं गळारुंदीला कट मारायचं आहे अशा पद्धतीने आपण पाठी जो आकार जर गळ्याचा खाली असेल गळ्याची उंची तरी पण दोन्ही कट केले तरी चालतं एक गारुंदीपर्यंत कट करायचं त्याच्यानंतर आपल्याला दोन्ही भाग आहे वे ते वेगळे वेगळे करून घ्यायचे आहेत आता हे जे आहे ते आपल्याला अगोदर असं हे असं कट करायचं आहे आणि एक इंचाचा जो मुंड्याचा आकार आहे तो हे व्यवस्थित असा आकार कट झाला ना मुंड्याचा तर आपला ब्लाऊज आहे तो एकदम परफेक्ट बसतो हे मुंड्याचा असा आकार कट झाला पाहिजे आता हे समोरचा आणि आपला क्रॉसपट्टी तयार आहे आता पाठीमागचाही भाग आपला दोन मिनिटात तयार होणार आहे तर तुमची गळ्याची उंची किती आहे तयार आपली साडे दहा आहे आणि एक इंच मार्जिन असा अकरा इंच आपण इथं घेणार आहोत तर गळारुंदी जितकी आहे तितकी तुम्ही देऊन घ्या इथं तीन इंच गळारुंदी द्यायची आहे म्हणजे वरती आपण जेवढी गळारुंदी दिली तेवढीच इथं घ्यायचं आणि हे जे आहे ते आपण कट करायचं आहे चौकोनी कट करायचं म्हणजे प्रत्येकचा गळ्याला आपण आकार देऊ शकतो गोल करू शकतो किंवा चौकोनी तुमच्या आवडीनुसार अशा पद्धतीनं बघा इथं आपण फोटोच ब्लाऊजचं परफेक्ट असं कटिंग केलेलं आहे तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला बाई कटिंगचा जो व्हिडिओ आहे त्याची लिंक मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन तिथं जाऊन तो तुम्ही व्हिडिओ बघू शकता बाई कटिंगचा जो व्हिडिओ आहे तो तिथं जाऊन बघा हे बघा अशा पद्धतीने आपण इथं फोटक्स ब्लाऊजचं परफेक्ट असं कटिंग केलेलं आहे तर अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा व्हिडिओ पूर्ण बघा व्हिडिओला लाईक आणि शेअर करा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद